नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासुर आज मुढाली मैदानात दाखल झालेला आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना सकाळपासून कालपासून एक प्रश्न पडला होता की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, मी गेले तीन चार दिवस गणित उत्सवामध्ये बिझी आहे, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला वेळच नाही. काल देखील बकासूरबद्दल कोणत्या मैदानात येणार ही देखील मी व्हिडिओ बनवली नाही, पण आज वेळ मिळाला. कालच माझ्या गणपतीचं विसर्जन झालेलं आहे, त्यामुळे आज सकाळी आता वेळ मिळाला मी व्हिडिओ बनवतोय बकासूरचा पायरा कोणासोबत. तर मित्रांनो, चला आता डायरेक्ट विषयाकडेच वळूया. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा असणार आहे बावधनचा लक्षा. बावधनचा लक्षा आणि बकासुर ही जोडी आजच्या मुढाली मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. बावधनचा लक्षा देखील तुफान फॉर्ममध्ये असलेला सध्या टॉपचाच नंदी आहे आणि आपला बकासुर तर नेहमीच टॉप, त्यामुळे ही जोडी म्हटल्यावर आज नक्कीच एक नंबर करतील अशी अपेक्षा आहे. बावधनचा लक्षा आणि बकासूरला आजच्या मुढाली मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सर्वांना गणित उत्सवाच्या देखील खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.